मागच्याच आठवड्यात 14 वर्षाचा तुरुंगवास संपला माझा. मग जे काही काम केलं होतं त्याचे पैसे एकत्र केले आणि आपल्या देशात आलो. इथं आल्यावर, गावात आल्यावर असं वाटलं की कधी एकदा तुम्हाला भेटतोय. 14 वर्ष रे, 14 वर्षांच्या वनवासात मी रामच होतो रे दाद्या. फक्त माझ्या सीतेचा आणि या लवकुशचा विचार करत होतो. एक एक दिवस तुम्हाला कसं वाटेल, सुभद्राला कसं वाटेल, 14 वर्षानंतर तुमचा स्पर्श कसा असेल याचाच विचार करत होतो मी. पण इथं आल्यावर यातलं काहीच नाही घडलं.